केंद्रातल्या मंत्रिपदावरून Ajit Pawar आणि शिंदेंवर विरोधकांनी निशाणा साधलाय. मान सन्मान हा संख्याबळावर मिळतो. अजित पवारांकडे सन्मान करण्यासारखं राहिलंय काय? त्यांची बार्गेनिंग पॉवर संपलीय अशी टीका वडेट्टीवारांनी केली आहे. तर अजित पवारांच्या वाट्याला भोपळा आला असून नकली शिवसेनेच्या तोंडावर राज्यमंत्रीपद फेकलंय असा टोला राऊतांनी लगावला.
मुळात अजितदादांना जे पाहिजे ते त्यांनी मिळवायचा प्रयत्न केला, पण अपयश आला असं मी मानतो. मुळात दोन गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजेत. एकतर कुणालाही मान सन्मान हा त्यांच्या संख्याबळावर मिळतो. या जेडीयूची आणि चंद्राबाबू दोन बाबू यांचीच हालत तिथे काय होणार हे कळेल. पण आजच्या स्थितीमध्ये Ajit Pawar की स्थिती आणि त्यांचा सन्मान करण्यासारखं अजित पवारांच्याकडे राहिलं काय? त्यामुळे जे जो मिला वो खाओ अशी परिस्थिती आली आहे. कारण बार्गेनिंग पॉवर जी लागते ती त्यांची संपली आहे. त्यामुळे मला वाटतं की त्यांना राज्यमंत्री मिळालं तरी भरपूर आहे. ते खुशीनं घेतले तर ठीक, नाहीतर तेही मिळणार नाही, अशी अवस्था सध्या अजित पवारांची आहे.
अजित पवारांच्या वाट्याला तर भोपळा आहे आणि दुसरे जे आहेत नकली शिवसेना, त्यांच्या तोंडावरती एक राज्यमंत्रीपद फेकलेलं आहे. अर्थात आयुष्यभर जर कोणी गुलामीच करायचं ठरवलं असेल आणि या गुलामांना वापरून महाराष्ट्राचा स्वाभिमान अभिमान हा पायदळी तुडवायचं ठरवलं असेल ईस्ट इंडिया कंपनी गुजरातने, तर हे तुडून घ्यायला तयार असतील, ते त्याला तुडून घेत आहे.
Zee 24 Taas.